नमस्कार, मी प्रिया पाटील. मी आज आले आगाशी मार्केटमध्ये. हा मार्केट जो आहे तो विरार वेस्टला भरतो. तर तुम्ही पाहू शकता एवढा मोठा मार्केट हा सुका मासोळीचा. आणि हा जो मार्केट आहे ना, सकाळी सात ते दुपारी दोन वाजेपर्यंत हा मार्केट असतो. तुम्ही पाहू शकता केवढा मोठा सुका मासोळीचा मार्केट आहे आणि ते कोणत्या कोणत्या प्रकारचे मासे आहेत आणि काय काय रेट आहेत ते आपल्याला पाहायचे आहेत. चला आता आपण जाऊन बघूया. चला, तीनशे रुपये पाटी ही संपूर्ण ना.
हा,
आणि सोडे
दोनशेला देणार. सोडे आठशेला देणार, पा हजारचे आहेत.
हे संपूर्ण आठशेला भेटणार तुम्हाला सोडे. आणि बोंबलाची पाटी आहे पाचशे रुपये. आणि हे शेकडा कसा
हे शेकडा शेकडा चारशे रुपये शेकडा. असं भाव केला ना तर देणार कमी करून.
कमी करून देणार ना, भाव केला तरी देणार कमी करून. चारशे रुपये शेकडा आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे पण बोंबील आहे सुके. इथे पण नाईंगडे पाटी आहे. ही पाटी कशी पूर्ण
हे पाचशे शेकडा, पाचशे.
किती? पाचशे रुपये शेकडा आहे, तुम्ही पाहू शकता. आणि सुकी मांदेली
दोनशे रुपये.
दोनशे रुपये मांदेली आहे सुकी, तुम्ही पाहू शकता. दोनशे रुपयाची मांदेली कमी वगैरे होणार तुम्ही इथे आलात तर. सोड्याची पण पाटी आहे. हा बघा, संपूर्ण सुक्या मासोळीचा बाजार भरतो खूप मोठा विरारला. कर्दी पण आहे. ताई, कर्दीची पाटी कशी? बघा, दोनशे रुपये पाटी आहे कर्दीची. सुक्या बोंबलाची पण आहे. ही पण पाटी आहे. कशी? पाचशे रुपये आहे, तुम्ही पाहू शकता. शेकडेवरती आहे. ही पण पाटी आहे. ही कशी पाटी?
काय त्याचे सातशे.
सातशे रुपये पाटी आहे, पाहू शकता.
काय मोठे बोंबीला नाही चक्रा, हे चक्रा तीनशे रुपये सांगते, अडीचशे अडीच अडीचशे देणार, अडीचशे देते.
हे बघा, तीनशे रुपये सांगतात, अडीचशे पर्यंत तुम्हाला देणार. पाचशे तीनशे पर्यंत असे उचलतात, कमी करून भेटणार तुम्हाला.
मोठे बोंबील आहे हो, कमी करून.
आणि हे बोंबील
त्याचे पाचशे सांगते, काय केलं का द्यायचं मग कोणी काय.
देतात ना कमी करून?
हो.
हा, हे पण भेटणार तुम्हाला. सांगतात चारशे पाचशे, पण कमी करून भेटणार. बघा, यांच्याकडे पण पाटी आहे. थांब गं ताई. ही पण पाटी आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता ही पाटी कशी?
मुडी कशी करायला नाही नाही नाही, थांबा, नाही नाही, बाराशे नाही, बाराशे नाही, आठशे.
बाराशे.
काय कमी केलं का देऊ ना. मुडी कशी
बघा, कमी करून देतील हे दादा. कशी भेटतात कमी करून?
मुडी कशी तसे मग काय किंमत करेल ना तर देतात आले.
आठशे पर्यंत भेटेल ना? बाराशे सांगतात, आठशे सातशे पर्यंत तुम्हाला भेटेल ही फाटी. तुम्ही पाहू शकता फाटी संपूर्ण ही फाटी आहे. आणि ही पण ना
मुडी कशी करायला?
याला दीड हजार.
दीड हजार
एक हजार पर्यंत येईल, बाराशे पर्यंत, बाराशे पर्यंत भेटते.
दीड हजार सांगतात, एक हजारापर्यंत येईल, भेटेल ना बाराशे पर्यंत. मावशी जवळा कसा आहे? जवळा किती? शंभर रुपये. शंभर रुपये पाटी आहे जवळा, तुम्ही पाहू शकता जवळा. आणि हे पण शेकडेवरतीच आहे ना? कसं? चारशे रुपये शेकडा आहे. कर्दी पण आहे. आणि कर्दी मावशी शंभर रुपये कर्दी आहे, तुम्ही पाहू शकता कर्दी. ही पण पाटी आहे. पुढे पण जाऊन बघूया आपण. भरपूर सुक्या मसळीचा मोठा बाजार आहे हा. हे बघा, ते बांगडे पण आहे. बांगडे कसे आले?
शंभरचा वाटा.
शंभरचा वाटा बांगडे आहे. किती बांगडे? सात आठ असतील ना?
सहा सहा
हा, सहा आहे, सहा. पाहू शकता बांगडे. मावशी लावतात आहेत बांगडे. आणि मावशी ही मच्छी कोणती आहे? गोळ मच्छी आहे. कसा वाटा?
दोनशे रुपयाला.
दोनशे रुपये वाटा आहे. बघा जवळा पण आहे. जवळा बघा शंभरचा जवळा आहे, पाहू शकता जवळा. कर्दी सोड्याचा वाटा कसा आहे?
पाचशेला
पाचशे रुपये वाटा आहे बघा,
हॅलो, हो मांदिली काढले, घेऊन जा,
तुम्ही पाहू शकता सोड्याचा वाटा. हा संपूर्ण पाचशेला भेटणार तुम्हाला.
घेऊन जा प्लीज, ये प्लीज.
आणि जवळ्याचा पण वाटा आहे. कसा?
शंभरचं वाटा.
हा बघा, हा संपूर्ण शंभरला भेटणार तुम्हाला जवळ्याचा वाटा. कर्दी पण शंभर रुपयाला भेटणार. बघा हा जवळा एक आहे. आणि सुकी मांदेली आहे. मांदेली कशी मावशी? बघा ही संपूर्ण पन्नासला भेटणार. पन्नास ना? संपूर्ण ही पन्नासला भेटणार पाटी, तुम्ही पाहू शकता. ही बघा ही अशी पाटी आहे, मी तुम्हाला हातात घेऊन दाखवते. पन्नासला भेटणार. कर्दी सोडे हे बघा असं कटिंग करून पण भेटणार तुम्हाला सुकी मासोळी. गर्दी आहे आगाशी मार्केटमध्ये.
द्यायचा माल
सुके बोंबील,
किती अडीचशे दोनशे विकते म्हणतो. घे ते सांग मला. मोजेल तेव्हा कळेल ना मला. तुला केवढे घ्यायचे ते बोल. मोजणार.
करंदीची पाटी कशी पाटी? पंधराशे पर्यंत आहे. कमी किती पर्यंत होणार?
चार सांगतो
कमी केली तर
एवढे असे ना
शंभर रुपये कमी होणार. फक्त शंभर रुपये कमी होणार. पंधराशे पहिला दोन हजार दिलेले आहेत, आता पंधराशे पर्यंत आहे, पण शंभर रुपये कमी होणार. ही पाटी बघू शकता तुम्ही संपूर्ण. आणि जवळा मावशी
शंभर.
शंभरला वाटा जवळा आहे.
सोडे पण आहेत, मावशींकडे पण आहे सुके बोंबील.
हे चांगली बोंबील आहे तर बाराशेला पाटी, अशी पूर्ण.
कसं आहे मावशी? बाराशे रुपये फाटी आहे. ते पण आहे सुके बोंबील.
ही सहाशेला,
ही बघा, ही संपूर्ण सहाशेला भेटणार फाटी तुम्हाला. इकडे पण आहे यांच्यावर बाराशे, बाराशेला फाटी आहे.
ती पण बाराशे. हजारला देणार फिक्स, फिक्स हजार.
हजारला ना, हजारला भेटणार, बाराशेला सांगतात. कसं मावशी ही फाटी? हे मावशी कसे सुके बोंबील मावशी?
पाऊस पडणार नाही म्हणून
पाचशेला. हे बघा, हे पाचशेला आहे, तुम्हाला कमी करून तीनशे चारशे पर्यंत भेटेल ही फाटी.
दोन्ही नऊशेला देते का?
हे बघा, टेंडली पण आहे. टेंडली कशी?
दीडशे,
दीडशेला आहे. दीडशेला टेंडली आहे. आणि सोडे हे संपूर्ण चारशेला सोडे भेटणार तुम्हाला.
चारशे,
कर्दी पण आहे. आणि हे पापलेट कशी छोटी सुकी पापलेट बघा, दीडशेला आहे पापलेट.
दीडशेला, दीडशे, चारशे,
जवळाचा वाटा कसा वाटा जवळाचा?
पन्नास, पन्नास,
तुमचाच आहे हा. बघा, हा पन्नासचा वाटा आहे. हा संपूर्ण पन्नासचा वाटा तुम्हाला भेटणार.
एकशे वीस
असे फाटे आहेत, पाचशे पाचशे पर्यंत लावलेले आहेत. आणि वाकटे मावशी तीनशे, तीनशे रुपयाला वाकटी आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, अशी पूर्ण पाटी तीनशे रुपये तुम्हाला भेटणार.
साडेतीनशे तीन देते जा.
सुकं खोबरं वगैरे हवं असेल तर तुम्हाला इथे सुकं खोबरं पण भेटून जाईल. जवळा आहे, सुके बोंबील. कशी मावशी फाटी सुक्या बोंबलाची? पंधराशे रुपये फाटी आहे सुक्या बोंबलाची. काय कमी होऊन जाईल तुम्हाला. कर्दी, सुकं जवळा, सुके बोंबील आहे तिकडे. हे संपूर्ण सुके बोंबील आहेत. इथे पण जवळा आहे, सुका जवळा आहे. कर्दी आहे, मिक्स कर्दी आहे संपूर्ण ही. मावशी कसं कर्दी?
ही काय गं? कोणती? याचे दोनशे रुपये.
ही दोनशे रुपयाला आहे ही, पाहू शकता कर्दी. आणि ही
ही आठशे रुपये.
आठशे, आठशे रुपये. लय महाग सांगते,
काय देणार बोलते तुम्ही? आठशे बोलले ते.
लय सांगतेस.
सातशे रुपये किलो पल्ला याचे लय सांगितले. एक किलो आहे ती.
बोंबील आहे सुके.
नको ती.
मी काय विकू? पाचशे रुपयाला आहे. किती मध्ये भेटेल? शेकडा, पाचशे रुपये शेकडा आहे. तुम्ही पाहू शकता बोंबील. इकडे पण टेंडली पण आहे. हे कोणते मासे आहेत? शिंगाडा पण आहे. शिंगाडा कसा मावशी?
बाय सूर्य माझे हा विकाचे.
शिंगाडा कसा? शिंगाडा कसा का मावशी?
हे शिंगाडा
सहाशे रुपयाला शिंगाडा आहे. सोडा पण आहे. सोडे सोडे कसे? सहाशे रुपये सोडे आहेत. सोडे महाग आहेत. आणि टेंडली शंभर, हजार रुपये, हजार रुपये आहे. जवळा पण आहे. आणि वाकटी पाचशे रुपये ना, पाचशे रुपये वाकटी. कशी पाटी? पाचशे रुपये पाटी आहे पापलेटची. तुम्ही पाहू शकता पापलेटची पाटी. जवळा पण आहे, कर्दी पण आहे. जास्त तुम्हाला सुके बोंबील दिसतील. जवळा आहे. मांजरी मावशी, मांजरीची पाटी कशी आहे? दोनशे ना, दोनशे रुपये.